जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहोत कोकण समुद्र किनारपट्टीला लागून असलेल्या कोरलाई किल्ल्यावरती. कोरलाई किल्ला हा समुद्र किनारपट्टीवरती आहे आणि आत्ता आपण अ, कोरलाई किल्ल्याच्या पायथ्याशी जी पार्किंग आहे ला लाईट हाऊसपाशी, तिथे आपली गाडी लावून आपल्याला समोरूनच कोरलाई किल्ल्यावरती दहा ते पंधरा मिनिटाची चढाई करून आपल्याला किल्ल्यापर्यंत पोहोचायला लागतं.
अलिबाग हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. इथला समुद्रकिनारा आणि कुलाबा किल्ला हे सगळेच पाहतात. इथून दक्षिणेस म्हणजे मुरुड जंजिऱ्याच्या दिशेने निघालो की पंधरा किलोमीटरवर रेवदंड्याचा कोट आहे आणि पुढे आठ किलोमीटरवर कोरलाईचा किल्ला वसलेला आहे. कोरलाई किल्ला स्थित आहे कुंडलिका खाडीच्या मुखाशी, म्हणूनच याला पंडित महादेव शास्त्री जोशींनी कुंडलिकेने सिंधू सागराला आलिंगन दिले या प्रतिसंगमावरचा हा तीर्थोपाध्यायच आहे. यास तिन्ही बाजूने सागराने वेढा घातला आहे व एका बाजूला जमीन आहे.
तर मित्रांनो, दहा ते पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचलोय गडामध्ये. ज्या ठिकाणाहून आपल्याला प्रवेश मिळतो त्या तिथे, परंतु जिथून प्रवेश मिळणार तिथं गेट आहे आणि आतल्या बाजूने कुलूप आहे. नऊ वाजता हे गेट उघडतं, परंतु अर्धा तास आम्ही थांबलो, इथं कुणी गेट उघडं आलं नाही. त्यासाठी आपण दुसरी वाट शोधली. आपल्या सोमनाथ दादानी, तो आतमध्ये गेलाय. आता आपण देखील त्या वाटेने गडामध्ये प्रवेश करू. मित्रांनो, तुम्ही कधी आला आणि इथं गेट बंद असेल तर गेटपासून डावीकडे डावीचा रस्ता धरायचा. चालत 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 तटबंदीच्या कडेने तुम्हाला जी ज्या जागेवरून आपण गडामध्ये जाणार आहे ती जागा दाखवतो. तर आत्ता आपण ही तटबंदीत चढून गडामध्ये प्रवेश केला आणि आल्या आल्याच आपल्याला गडाचा दरवाजा पाहायला मिळतो.
या किल्ल्याचा इतिहास जर पाहायला गेलं तर पंधराशे एकवीसमध्ये दियोगो लोपिस दी सिकेर या पोर्तुगीज गव्हर्नरने निजामशहाकडे रेवदंड्याजवळच्या चौलच्या खडकावर धक्का आणि क्रुसाची बातेरी बांधण्यासाठी परवानगी मागितली आणि ते बांधले. रेवदंडा हे पोर्तुगीजांच्या मुख्य ठाण्यांपैकी एक होते.
आता आपण किल्ल्याच्या दरवाजाकडून आत्ता चालत चालत येऊन असं वरती आपण चाललोय. ह्या ठिकाणी मागं गडाचा बालेकिल्ला आहे. तर आत्ता आपण बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहे. तिथे काही तोफा आहे त्या पाहणार आहोत.
त्यापुढे पंधराशे चौऱ्याण्णव साली पहिला बुऱ्हाण निजाम गेल्यावर निर्माण झालेल्या अस्थिरतेचा फायदा उचलून फिरंग्यांनी चौलच्या खडकावर तटबंदी बांधण्याचा प्रयत्न केला. हुसेन निजामाने यास नकार दर्शवला आणि स्वतःच एक बळकट दुर्ग उभारण्याचे ठरविले.
तर मित्रांनो, आत्ता आपण या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केला आणि इथून देखील एक दरवाजा आहे आतमध्ये जायला आणि समोरच आपण पाहू शकता तर बालेकिल्ला आहे, बालेकिल्ल्याचा महाद्वार आहे. आता आपण मागं जे प्रवेशद्वार पाहिलं त्या प्रवेशद्वाराच्या पुढे आल्याच्या नंतर आपल्याला दोन मिनिटाच्या अंतरावरती बालेकिल्ल्याचा महादरवाजा पाहायला मिळतो आणि याच दरवाजामधून आपल्याला बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश मिळतो. आणि गडाचा जो महत्त्वाचा दरवाजा आहे ज्यामार्फत आपल्याला गडावरती प्रवेश मिळतो तो ह्या बालेकिल्ल्याच्या खालच्या साईडला आहे. परंतु आपण हा दुसरा दरवाजा दरवाजा होता त्या दरवाजामार्फत आत्ता आपण आलो.
एका संघर्षात दोघांनी पड खाल्ली आणि तह झाला. ठरले की निजामाने किल्ला बांधू नये आणि पोर्तुगीजांनी काही सागरी उपद्रव देऊ नये. पण दुसऱ्या बुऱ्हाण निजामाने मात्र पोर्तुगीजांना न जुमानता इथे पक्का किल्ला बांधला. एकदा फतेह खान या सरदाराने रेवदंड्यावर तोफा झाडल्या आणि पोर्तुगीजांना शह देण्याचा प्रयत्न केला. पोर्तुगीजांना कुमक अपुरी पडली म्हणून त्यांनी आण आणखी मागवली आणि प्रत्युत्तर म्हणून कोरलाईवरच हल्ला केला. पोर्तुगीज गडाखालच्या पेठेत घुसले आणि त्यांनी निजामाचा एक हत्ती मारला. शेवटी त्यांनी गड घेतला. गड घेतल्यावर मात्र त्यांना कडक बंदोबस्त करावा लागला. उल्लेखानुसार इथे सोळाशे दोन साली आठ हजार शिबंदी होती. एवढ्या साऱ्या व्यापामुळे त्यांनी बालेकिल्ला ठेवून बरेचसे काम पाडले. सोळाशे त्र्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांनी कोरलाई घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला.
आपण कोरलाईच्या बालेकिल्ल्यावरती आहोत आणि इथे बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला आल्याच्या नंतर इथे थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला मध्ये तीन पाण्याची टाकी पाहायला मिळतात.
पुढे जाऊन सतराशे एकोणचाळीस साली चिमाजी आप्पाने सुभानराव मानकरला कोरलाईवर पाठवले आणि वर्षभरातच किल्ला हाती लागला आणि मराठ्यांनी बुरुजांचे नावे बदलून सान दियागोचे नाव पुस्ती बुरुज आणि सान फ्रान्सिस्कोचे नाव ठेवले गणेश बुरुज.
तर मित्रांनो, असा होता आजचा आपला कोरलाई गडाचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.